महागड्या गाड्या घेऊन जाणाऱ्या कंटेनरला अचानक आग लागल्याची घटना शहरालगत असलेल्या मुंबई आग्रा महामार्गावर घडली आहे. धुळे मनपाच्या अग्निशामक दलाच्या बंबाने आगीवर नियंत्रण मिळवत मोठी हानी टाळली आहे. मात्र हाकेच्या अंतरावर असलेल्या अवधान टोलनाक्यावर अग्निशामक दलाचे वाहन रस्त्यावर घडणाऱ्या घटनांबाबत संवेदनशील नसल्याचे सांगत वाहनधारकांनी नाराजी व्यक्त केली आहे. नाशिक येथून दिल्लीकडे महागडे कंपनी असलेल्या थार वाहन घेऊन जाणाऱ्या कंटेनर NL 01 AJ 2067 या वाहनाला सकाळी 10 वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल रेसिडेन्सी पार्कजवळ अचानक आग लागली. यावेळी रस्त्यावरील वाहनधारकांनी तात्काळ लळिंग टोलनाक्यावरील अग्निशामक दलाला माहिती दिली, तर याचवेळी काही वाहनधारकांनी धुळे मनपाच्या अग्निशामक दलाला देखील माहिती दिली. हाकेच्या अंतरावर असलेल्या लळिंग टोलनाक्याचे वाहन न पोहोचता महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या वाहनाने आगीवर नियंत्रण मिळवत मोठी हानी टाळली आहे. यावेळी टोलनाक्याच्या ढिसाळ कारभारावर वाहनधारकांनी रोष दाखवत नाराजी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. अथक संकटांवर मात करत सीआरपीएफच्या 14 बटालियनच्या जवानांनी शोपियानमध्ये गणेशोत्सव साजरा केला आहे. गणरायाची वाजत गाजत मिरवणूक काढत गुलाल पुष्पांचा उधळण करत जोरदार स्वागत करण्यात आले. जम्मू काश्मीरमधील शोपियान हा जिल्हा सफरचंदासाठी प्रसिद्ध आहे. तसेच या भागात आतंकवादी गतिविधी होत असल्याने हा अतिशय संवेदनशील क्षेत्र म्हणून ओळखला जातो. येथे सुरक्षेसाठी विविध कंपन्यांचे जवान व लोकल पोलीस रात्रंदिवस तैनात असतात. अशा भागात गणरायाची स्थापना करण्याची इच्छा यशपाल सोनवणे यांच्यासह काही जवानांनी व्यक्त केली होती. यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची देखील परवानगी घेण्यात आली होती. मात्र गणरायाची मूर्ती व त्यासाठी लागणारे साहित्य जम्मू काश्मीरमध्ये उपलब्ध नसल्याने गणेशोत्सव साजरा करणे एक आव्हान ठरलं होतं. मात्र मनात दृढ इच्छाशक्ती असलेल्या जवानांनी हार न मानता व्हॉट्सअप ग्रुपवर याबाबत विचारपूस केली असता त्यांचा संपर्क होऊन गणरायाच्या मूर्तीसह पूजेचे साहित्य आणण्यासाठी अथक परिश्रमातून जवानांच्या प्रयत्नांनी गणरायाची शोपियान येथे मोठ्या उत्साहात स्थापना करण्यात आली. या प्रसंगी यशपाल सोनवणे, PSI Dwarika Prasad, Surjit Singh, Sujit Singh, Tariq Ahmad Lone, Tushar Deshmukh, Rajendra Singh, Kuber Sonawane, Shivpal Yadav, Surendra Yadav, Arvind Rathod, Abhijit Patil, Ranjit Yadav, Dharmendra Kumar, Lokeshwar Rao, Dilip Patil, Amol Shelar, Sandeep Gadekar, Avinash More यांच्यासह जवानांच्या सामूहिक प्रयत्नातून गणरायाची स्थापना करण्यात आली.
आस्ते कदम महाराज गणपती गजपती गजाश्वपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती प्रजापती प्रौढ प्रताप पुरंदर राजनीती धुरंधर सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंश महाराजा श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. शिंदखेडा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे भव्य असा शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात शेतकऱ्यांनी दिलेल्या प्रतिसादामुळे शिंदखेडा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल यासाठी महाविकास आघाडीच्या बैठकीत आग्रही भूमिका राहील. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटालाच सुटेल आणि पक्षाचा उमेदवार शेतकऱ्यांच्या भरघोस पाठिंब्याने निवडून येईल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी व्यक्त केला आहे. काँग्रेसच्या काळामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक मालाला हमीभाव, शेतकऱ्यांच्या उत्पादनाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध करून देणे अशा काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याने शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला होता. परंतु देशातील मोदी सरकारने शेतकऱ्यांविरोधी निर्णय घेतल्याने देशात व राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येला केंद्र आणि राज्य सरकार कारणीभूत असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार शरद पवार यांनी केला आहे. शिंदखेड्यातील SSVPS महाविद्यालयाच्या प्रांगणात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते संदीप बेडसे यांनी आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी खासदार शरद पवार यांच्या हस्ते विधानसभा मतदारसंघातील 173 भजनी मंडळांना भजन साहित्य वाटप करण्यात आले.
या मेळाव्यास माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, पक्षाचे निरीक्षक उमेश पाटील, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, पोपटराव सोनवणे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष कामराज निकम, ज्येष्ठ नेते आधार महारू पाटील, NC Patil, Vitthal Singh Girase, शहराध्यक्ष रणजितराजे भोसले, माजी नगराध्यक्ष जुही देशमुख, हेमलता शितोळे, जितेंद्र ठाकूर, राकेश पाटील, कैलास मराठे, डॉक्टर मनोज महाजन, कल्पना महाले, महेंद्र पाटील आदी यावेळी उपस्थित होते.
तर उद्धव ठाकरे साहेबांच्या मागे लागून मंजूर करून लागलं. फक्त एक जरा साहेब, एक खोके सरकारने आपलं सरकार पाडलं आणि वर्क ऑर्डर जी व्हायची होती ती त्यांच्या सरकारच्या काळात झाली साहेब. नेहमीप्रमाणे बीजेपीने गाजावाजा करत त्याचा फायदा घेतला साहेब. 33,000 कोटी आपल्या सरकारने दिले, 115 कोटी शेतकऱ्यांसाठी दिले, विविध प्रकारचे पाणंद रस्त्याचे काम दिले साहेब. काम कुठे थांबलं नाही साहेब. या मतदारसंघात आम्ही सगळे लढतोय सर, परंतु हा रावण म्हणजे इथला रावण आहे साहेब. आणि मी आज तुम्हाला सगळ्यांना आश्वासित करतो, आज आपल्या विठ्ठलाने या धर्तीवरती पाय ठेवलेला आहे साहेब. याचा अंत फक्त तुमच्या येण्यामुळेच थांबलेला होता. मी साहेब 2019 आपण सगळ्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना विनंती केली साहेब. चाळीसगावला आले होते, पारडोला सभेला आले होते, तुमची इच्छा होती साहेब, पण काही कारणास्तव तुम्हाला इथपर्यंत येऊ दिलं नाही. परंतु साहेब, त्या जयकुमार रावलची वेळ भरली सर. त्याची वेळ भरलेली, कारण तुमचं आगमन या शिंदखेडा तालुक्यात झालेलं आहे. आणि मला माहिती आहे, साहेब आल्यामुळे, जसं कामराज भाऊसाहेब म्हटले, साहेब दैवत आहे, साहेब जे ठरवतील ठरवतील, परंतु आपल्याला एक दिलाने लढायचे. या पक्षामध्ये गट तट चालत नाही. आमचा एकच गट, एकच तट, तो म्हणजे शरद पवार. त्याच्यावर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपली लढाई खूप मोठी आहे. साहेबांची वेळोवेळी भेटताना साहेब नेहमी सांगतात, सोपं समजू नका, ते तिथली जागा मला पाहिजे तर पाहिजे. आपल्याला सगळ्या मंचावरती सगळ्या लोकांना, एकदा उपस्थित सगळ्या माय माऊलींना सगळ्या, आणि ते साहेबांचे विचार, आदर्श तुम्हा आम्हा सगळ्यांना डोळ्यासमोर राखायचे, कारण या आमदाराला आपल्याला गाडायचं येत्या काळात. साहेबांनी 2014ला आपण मला इथं उमेदवारी दिली. मी त्यापूर्वी बांधकाम मंत्र्यांकडे विशेष कार्य अधिकारी म्हणून काम करत होतो. त्या माध्यमातून बऱ्याच रस्त्यांची कामं, शेतीला जाणाऱ्या रस्त्यांची कामं, शेतीजोड रस्त्यांची कामं, नाला खोली करण्याची कामं, प्रत्येकाच्या मागे ईडी, अँटी करप्शन, सीबीआय चौकशा, दडपशाही आणि त्यात पक्षप्रवेश. साहेब, तेव्हा संघटना पण कोणी होतं. तुम्ही आमच्यावरती जबाबदारी दिली. 3.5 वर्ष या धुळे जिल्ह्याचा, ग्रामीण जिल्ह्याचं सोडून काम केलं साहेब. पुन्हा आपण विश्वास टाकला. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात उमेदवारी दिली साहेब. आपण खूप प्रयत्न केले साहेब. रयतच्या मिटिंगसाठी दिलीप वळसे साहेबांना पाठवलं, सगळ्यांना कामाला लावलं. पण काही अशा गोष्टी घडल्या, त्या 5900 मतांनी तिथेही पराभव झाला, मतांचं शोषण झालं. काम सोडलं नाही साहेब. 5 वर्षामध्ये 2 विधानसभा, 1 विधान परिषद, 3.5 वर्ष जिल्हाध्यक्ष पद. साहेब, मी खचलो, पैसा सगळीकडे लागतो, परंतु साहेब, मी कोणाकडे विकला गेलो नाही, कोणाची टक्केवारी घेतली नाही, काही गेलो नाही साहेब. माझ्या जमीन विकली, माझा घरदार विकलं साहेब, लोकांचे देणे केले. महाविकास आघाडीचं सरकार असताना साहेब, या तालुक्यामध्ये आदरणीय जलसंपदा मंत्री जयंत पाटलांच्या आशीर्वादाने या धुळे आणि नंदुरबारच्या 22 उपसा सिंचन योजना आहेत साहेब, त्या बऱ्याच वर्ष प्रलंबित होत्या. त्यांचा 115 कोटीचा सुधारित प्रशासकीय मान्यतेचा प्रस्ताव मंत्रालयात प्रलंबित होता साहेब. त्याच्यामध्ये शिंदखेडा तालुक्यातील 8 हातभार लावला. या तालुक्याला 115 कोटी मंजूर केले. आज साहेब ते काम जोरात चालू आहे. 4 उपसा सिंचन योजनांचं काम सुरू आहे सर. आणि एका दिवाळीत 5000 एकर क्षेत्र ओलिताखाली येईल, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत साहेब पाणी येणार आहे. हे फक्त आपल्यामुळे, आपल्या सरकारमुळे झालं साहेब.
घटक आहे, पण त्याच्याकडे आजच्या सरकारचं लक्ष नाही. लोकांची फसवणूक हे करण्याच्या उद्देश काम या ठिकाणी. आणि म्हणून या रस्त्याने जायचा विचार जे कोणी घेतात त्याच्यावर तुमची भूमिका काय घ्यायची हे तुम्ही ठरवा. मला आनंद आहे की या ठिकाणी आपण सगळी संदीप देवकर आणि त्यांच्या सहकार्याने मंत्रिमंडळाचा सन्मान केला. महाराष्ट्र हा मंत्रिमंडळाचा आदर्श केला. अनेक ठिकाणी आम्ही बघा, पंढरीची वारकरी मंडळी पुन्हा थोडासा विचार न करता घरदार सोडून पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्यासाठी, चंद्रभागेचा स्नान करण्याच्यासाठी पंढरीला जात. वारकरी संप्रदाय ही महाराष्ट्राची मोठी शक्ती आहे. आणि त्या वारकरी संप्रदाय की जो गावामध्ये या विचारातून संत वाणीतून लोकांच्यामध्ये एक वक्रता निर्माण करतो, लोकांच्यामध्ये एक प्रकारची भावाची भावना वाढली जातो आणि ते ऐतिहासिक काम हा आमचा वार्षिक मला आठवतं की पुणे जिल्ह्यामध्ये एक मोठं धरण, शेतीवाल्याची कामं असताना सुद्धा मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. उत्पादन मिळायचं, संसार चालवायचा आणि समाजाला शक्ती देण्याची कामगिरी करायची, हे काम आमच्या शेतकरी राजे हातातच करत आहे. अलीकडच्या काळामध्ये राज्यकर्ते जे आहेत त्यांना शेती संबंधीची आस्था आहे. अनेक धोरणं सांगता येतील की जी धोरणं हिताची नाही. आजच्या भाषणामध्ये कांद्याचा उल्लेख झाला. कांदा हे एका दृष्टीनं दिल्या शेतकऱ्याचं पीक, सामान्य माणसाचं खाद्य. मोदी साहेबांचं सरकार झालं, तुम्ही पिकवणारा कांदा तो धुळे जिल्ह्यात असेल, नाशिकचा असेल, पुणे जिल्ह्यात असेल, सातारा जिल्ह्यात असेल, त्या कांदा उत्पादकाला दोन पैसे मिळायला पाहिजे, ही त्याची मागणी. हे जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी तो काही मोठा मागणी नाही, पण कांदा पिकवतो त्या कांद्याला दुनियाची बाजारपेठ द्यायची असेल तर कांदा निर्यात केला पाहिजे. आणि मोदीचं सरकार आलं, कांद्याच्या निर्यातीला बंदी. काय घोटाळा केला कांदा उत्पादकांनी? त्यांनी कष्टाने कांद्याचं पीक घेतलं, दोन पैसे विक्री झाली, जगात सारखा जर निकाल घेतला तर त्याच्यावर बंदी. काही भागामध्ये उसाचं पीक घेतलं. आज हिंदुस्थानामध्ये दोन नंबरचं उसाचं उत्पादन तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये होतं. त्याचं भरपूर साखर कर्ज 71,000 कोटीचं कर्ज हे शेतकऱ्याच्या डोक्यावर. मला आठवत आहे की विदर्भामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मला आश्चर्य वाटतं की आमच्या आत्महत्या करतो. की तिथे असं पुस्तक काहीतरी कमी आहे. मी स्वतः यवतमाळला गेलो, ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या कुटुंबियांना भेटलो. ती माऊली डोळ्यातून पाणी काढून सांगत होती की माझ्या मालकाने आत्महत्या केली. मी विचारलं, का केलं त्यांनी जीव दिला? त्या माऊलीने सांगितलं की सावकाराकडे कर्ज घेतलं, कर्ज फिटलं नाही. सावकार आला, घरातली भांडी कुंडी बाहेर काढली, अमृता फलका लावा झाला आणि माझ्या मालकाला ते सहन झालं नाही, इंजिन घेतलं आणि जीव दिला. शेतकऱ्यांनी आत्महत्या का केली? त्याच्या डोक्यावर प्रकरण करण्याची त्याची ऐपत होती आणि दिल्लीमध्ये परत गेलो, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आग्रह केला आणि 71,000 कोटी रुपयाचं शेतकऱ्याचं कर्ज माफ करून टाकलं आणि त्याला कर्जमुक्त करण्याचा निर्णय केला. इतिहास आहे, पण जे कर्ज घेतात आणि वेळेवर फेडतात त्यांना जी 14% 12% व्याजाचा दर होता तो 6 टक्क्याला 4 टक्क्याला, फक्त नेहमीच परत करणं ही अट घातली आणि कमी व्याजामध्ये कर्ज द्यायचा निकाल घेतला. निश्चय काय या ठिकाणी गुंडगिरी सुरू झाली, सत्तेचा गैरवापर सुरू झाला, खोटे खटले निर्भय लोकांच्या भरायचे आणि दमदाटी करून एक प्रकारचं गुंडगिरीचं राज्य या ठिकाणी आणू शकतो, असं कृत्य या ठिकाणच्या लोकांनी केलं. आणि दुर्दैवाने ज्यांना 20-20 वर्ष आमदारकी दिली, ती आमदारकी इथल्या लोकांच्या डोक्याचं खर्च कमी करण्याच्यासाठी न वापरता ती आमदारकी लोकांच्या खर्चेला, त्याला तुरुंगात टाका, त्याला त्रास आहे. यासाठी सत्तेचा गैरवापर गेले अनेक वर्ष.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
नवापूर तालुक्यातील खांडबारा अंगणवाडी केंद्रात लहान मुलांना खिचडीसाठी दिला जाणारा पोषण आहाराच्या पाकिटात मिक्स तांदूळ हा भेसळ दिला जात असून शिजवल्यानंतर लहान मुलं खायला तयार नाही, असा आरोप पालकांनी केला आहे. शासनाकडून ठेकेदारामार्फत खिचडीसाठी THR द्वारा दिलं जाणारा पोषण आहाराचं पाकिट हे शिजवल्यानंतर लहान मुले खायला तयार नाही. त्यामुळे नाईलाजाने ते जनावराला किंवा गाईला खाऊ घालावं लागत आहे. यामुळे दिला जाणारा साठेचा नासाडा होत असून त्याचा काही उपयोग होत नाही. मागील काही महिन्यांपासून शासनाने ठेकेदारामार्फत नवीन पॅकेटद्वारे खिचडीसाठी दिला जाणारा पोषण आहार सुरू केला आहे. तो बदलून चांगला दर्जाचा पोषण आहार देण्यात यावा, जेणेकरून अंगणवाडीतील लहान बालकांना दिला जाणारा पोषण आहाराचा उपयोग लहान बालकांसाठीच होईल, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. आमच्या अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना जो महाराष्ट्र शासनातर्फे जो खिचडीचा पोषण आहार दिला जातो तो व्यवस्थित शिजत नाही आणि विद्यार्थीसुद्धा खात नाही असा पालकांचा आरोप आहे. ते मजबुरीने ते खिचडी आम्हाला गुराढोरांना खाऊ घालावं पडते आहे. तर मोठ्या प्रमाणात ते त्या शासनाचं नुकसान होते आणि विद्यार्थ्यांचं बी नुकसान होते. तर आमची मागणी आहे, जो आमचा खिचडीचा पॅकेट आहे तो दर्जेदार द्यावा अशी आमच्या शासनाकडे विनंती आहे.
मैं खांडबारा आंगनवाड़ी से है। ये आप ये जो देते हैं ये चावल, तो ये खाने के लायक की है क्या? ये जब लेके जाते ना यहाँ से तो गाय को डालना पड़ता, गाय भी खाते नहीं। और जो जो साटा दिले है ना सुखड़ी, उसमें तो इतना कचका निकलता है। एक बार मैंने बनाई तो बच्चों ने भी खाए नहीं और मैंने भी खाई नहीं। अगर तुमको देने का ही है ना तो अच्छा दो, अच्छा थोड़ा दो पर अच्छा दो, कि कोई को ऐसा नाम नहीं रखा है ना, बच्चे भी बीमार होते इसकी वजह से। ये जो तुम इतने दिन से ये तेल मिलाते, ये देखो ये चावल, ये खाने के लायक के है क्या? इसमें अगर खाना बनाओ ना तो उल्टा कचका लगता। खाने वाले बच्चे हमको बोलते कि अम्मा तूने ये क्या पकाई ऐसा। तो फिर देने का है तो थोड़ा दो पर अच्छा दो, या तो फिर नहीं दो, या तो फिर बदल दो। जो पहले दे रहे थे ना तो वो अच्छा था। उसकी मसूर की दाल की खिचड़ी बनाते, जो गव रहते उसमें हम मिक्स करके दूसरा पिसा भी सकते थे। अभी ये इसमें क्या है, ये तो कोई को दो तो मांगने वाले भी लेते नहीं, गाया भी खाते नहीं, फिर ये इतना अनाज बार बार जाता ना। जब तुम इसमें तेल दाल चावल सब मिक्स कर रहे ना तो अलग अलग कर दो, जैसा पहले था वैसे ही दो।
राशन जे आम्हाला देतात ना, मुलं काही खात नाही. आम्ही घेऊन जातो पण घरी जाऊन सानी नुसतं नासपीठ होऊन जातो. जे जुनं राशन आहे तेच आम्हाला पाहिजे. आणि जर गायांना जरी टाकलं तर गायसुद्धा खात नाही. आणि लेकरं सांगतात आम्हाला, आई काय राशन भेटलं तुम्हाला, बोलता येत नाही का तुम्हाला त्यांना? आम्ही सांगतो मॅडमला काय बोलावा. मग लेकरं सांगतात आई आम्ही हे काही खाणार नाही, हा असं सांगतात आमची लेकरं. मग गायांना सुद्धा टाकलं तर गाय बी खात नाही. आणि घरामध्ये नुसतं राशन पडलेलं राहतं, पण काही कामाचं नाही ते. मग त्याच्यासाठी आम्ही घ्यायला येत नाही. मग जर मॅडम सांगतात तुम्ही घेऊन जात नाही राशन, काय मुळे घेऊन जात नाही? आम्ही सांगतोय आमची लेकरंच खात नाही, त्याच्यामुळं आम्हाला नाही पाहिजे राशन. जुनं आहे ते जुनंच देऊन द्या आम्हाला.
प्रतिनिधी शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.
जुने धुळे भागातील किशोर माळी यांच्या मालकीच्या घोड्याचा अचानक मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. उदरनिर्वाहाचं साधन अवलंबून असलेल्या घोड्याचा मृत्यू झाल्याने किशोर माळी अस्वस्थ झाले असून त्यांनी शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
माझं नाव किशोर माळी. जेणेकरून हा घोडा मी सारंगखेडा यात्रेतनं घेतलेला होता 2 लाखापर्यंत. तर हा घोड्याचा व्यवहार माझा चालायचा, पण आता अचानक भयानक युग आला, तर काय चावला काय नाही, तर घोडा डायरेक्ट चालला गेला. जेणेकरून याला काही जनावर काही चावलं असेल तर घोडा डायरेक्ट चालला गेला, तर सरकारने काही भरपाई करून द्यावी मला, एवढीच माझी प्रार्थना. माझा हा सर्व घोडाचा व्यवहार आहे, बाकी दुसरं काहीच नाही. माझा व्यवहार या घोड्यांवर माझा धंदा चालतो, सर्व उठणं बटणं त्यांच्यावरच आहे. तर ते अचानक भयानक चालले गेले, तर मला काय भेटायला पाहिजे सरकारकडनं, हीच माझी इच्छा आहे.
घोड्याचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे मात्र समजू शकले नाही. सारंगखेड्याच्या यात्रेतून लाखो रुपये खर्च करून माळी यांनी घोडा आणला होता. त्या घोड्यावरच कुटुंबाचा उदरनिर्वाह अवलंबून होता. मात्र अचानक झालेल्या घोड्याच्या मृत्यूमुळे किशोर माळी दुःखी झाले आहे. त्यांनी घोड्याच्या मृत्यू प्रकरणी शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेची वेळ 7:30 ते 11:30 व शनिवारच्या सत्रातील वेळ पूर्ववत करा, अशा मागणीचे निवेदन शिक्षक संघाच्या वतीने माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांना देण्यात आले आहे. आमदारांनी देखील शिक्षकांना मागणी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं आहे. या प्रसंगी शिक्षण व आरोग्य सभापतीपदी पंकज कदम, माजी जिल्हा परिषद सभापती बाप्पू कलाने, जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील, जिल्हा परिषद सदस्य गोकुळ परदेशी, जिल्हा परिषद सदस्य तथा प्राध्यापक संजय पाटील, शिक्षक राज्य संघाचे उपाध्यक्ष संजय पोतदार, जिल्हा सरचिटणीस शरद पाटील, मिलिंद चौधरी आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंकजदादा कदम यांच्या आणि माजी सभापती बापूसाहेब खलाने यांच्या समवेत शिंदखेड्याचे लोकप्रिय आमदार, त्याचप्रमाणे माजी मंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांना धुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या शनिवार आणि सकाळच्या सत्रात भरण्याच्या वेळेच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे सभापती यांनी शिक्षण समितीमध्ये ठराव करून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांना भाऊ फोन करणार आहेत आणि धुळे जिल्हा परिषदेमध्ये सकाळच्या सत्रात भरणारी आणि शनिवारच्या दिवशी शाळेची वेळ पूर्ववत म्हणजे 7:30 ते 11:30 किंवा 12पर्यंत करण्यात यावी. या संदर्भामध्ये धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने मी संजय पोद्दार, आमचे जिल्हा सरचिटणीस शरद पाटील, धुळे तालुका अध्यक्ष मिलिंद चौधरी यांनी भेट घेऊन दालनामध्ये चर्चा केली आणि त्या संदर्भात महाशय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना जयकुमार भाऊ फोन करून शाळेची वेळ पूर्ववत करण्यासंदर्भात त्यांनी ठोस आश्वासन दिले.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.